नमस्कार, मी कविता MAYLEK Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम नॅचरल पद्धतीने पाच ते दहा मिनिटात तयार होणारे परंतु एक दोन वर्ष टिकणारे मिरचीचे लोणचे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे ही माझी पाव किलो मिरची आहे. तर ही मी पहिली एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि नंतर व्यवस्थित अशी सुकवून घेतली आहे. तर असंच व्यवस्थित सुकून वगैरे घ्यायचं, बिलकुल ओल्या मिरच्या ठेवायच्या नाही, नाहीतर मग लोणचं लवकर खराब होतं. आता ह्या मिरच्या आपल्याला आहे ना कापून घ्यायच्यात आणि इथे मी मिरचीचे देठ वगैरे काही काढले नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही देठसुद्धा काढू शकता, पण देठ काढताना काय करायचं, मिरची पहिली धुवून सुकवून घेतल्यानंतरच देठ काढायचे, नाहीतर मग पहिलेच देठ काढले तर मिरचीमध्ये पाणी जातं आणि लोणचं लवकर खराब होतं. मिरची कापताना आहे ना अशी तिरकसच कापून घ्यायची, त्यामुळे काय होतं त्यामध्ये मसाला तेल व्यवस्थित मुरतं आणि मिरचीसुद्धा पटकन मुरायला मदत होते, म्हणून अशी तिरकस मिरची कापून घ्यायची आहे. आणि इथे मी मिरचीचे दोन ते तीनच भाग करते, तुम्हाला पाहिजे तर यापेक्षासुद्धा बारीक करू शकता किंवा मिरचीला चिरा देऊन तिचे असे दोन पातळ भागसुद्धा करू शकता. पण मी इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल असे मिरचीचे दोन तीन भाग करून घेते. आणि ह्या मिरच्या आहेत ना खूप अशा तिखट आहेत आणि तुम्हाला जर खूप तिखट जमत नसेल तर थोड्या कमी तिखट मिरच्या भेटतात मार्केटमध्ये, त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. पण इथे आमच्या घरामध्ये सर्वच जण तिखट भरपूर प्रमाणात खातात, म्हणून मी इथे तिखटच मिरच्या घेतल्या आहेत. तर अशा प्रकारे आता आपण सर्व मिरच्या आहे त्या कट करून घेऊया. तर इथे माझ्या सर्व मिरच्या आता कापून झाल्यात. तर ह्या मिरच्या आहे ना आता आपण साईडला ठेवूया आणि लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर आता इथे आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन तापत ठेवला आहे. तर इथे पॅन व्यवस्थित गरम झाला आहे, त्यामध्ये घालूया दोन चमचे बडीशेप, दोन चमचे मोहरी, एक चमचा जिरे आणि अगदी थोडी मेथी घालायची, पाव चमचाच मेथी घेतली इथे मी, खूप घालायची नाही तर लोणच्याला कडवटपणा येतो. तर हे सर्व मसाले आहेत ना व्यवस्थित असे हलवून आपल्याला भाजून घ्यायचे. एकदम थोडा वेळेसच आपल्याला हे भाजून घ्यायचे. फक्त मसाल्यांचा सुगंध यायला लागला की लगेचच असा गॅस बंद करून टाकायचा आहे. तर इथे आता एखादा मिनिटभर हे मसाले मी व्यवस्थित भाजून घेतलेत. तर आता गॅस बंद करते आणि गॅस बंद करूनच आता हे एखाद मिनिटभर आपल्याला असं हलवत राहायचं आहे. तर हे मसाले आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेत, तर ते व्यवस्थित आता थंड करून घेऊ. तर आता मसाले काढल्यानंतर पॅन गरमच आहे आपला, त्यामध्ये आता चार ते पाच चमचे मोहरीची डाळ घेतली आहे. तर मोहरीची डाळसुद्धा आता आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. गॅस वगैरे चालू करायची काहीच गरज नाही, पॅन गरम आहे त्यामध्येच असं गरम करून घ्यायचं. त्यामुळे डाळीमध्ये काही थोडंफार मॉइश्चर असेल ते पण निघून जातं आणि लोणचं आपलं भरपूर दिवस टिकायला मदत होते. तर इथे मोहरीची डाळसुद्धा एक दोन मिनिट व्यवस्थित आता मी पॅनमध्ये गरम करून घेतली आहे, ती पण आता आपण काढून घेऊया. तर इथे जे मसाले आपण भाजून घेतले होते ते पूर्णपणे आता थंड झालेत.
आता ते मिक्सर करू. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता सर्व मसाले मी टाकून घेतले आणि वाटताना आहे ना खूप असे एकदम बारीक नाही वाटायचे, थोडेसे असे रवळच वाटायचे. तर इथे बघा मी सर्व मसाले वाटून घेतले आणि बघा इथे तुम्हाला दिसतच असेल मसाल्यांचं टेक्स्चर, तर व्यवस्थित असे आता परफेक्ट झालेत. तर आता मसाला आपला तयार आहे. इथे लगेचच लोणचं तयार करून घेऊ. तर लोणचं बनवण्यासाठी आता इथे मी एक बाऊल घेतलाय, त्यामध्ये आपण ज्या मिरच्या कट केल्या होत्या त्या सर्व मिरच्या आता टाकून घेते. तर मिरच्या बाऊलमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर एक चमचा हळदी पावडर घालायची आहे, दोन चमचे मिरची पावडर घालायची आहे. तर ही तिखट नाही, फक्त कलरसाठी, आणि तुम्हाला नसली घालायची तरीसुद्धा चालेल, पण मला इथे लाल कलरचं मिरचीचं लोणचं खूप आवडतं म्हणून मी इथे लाल मिरची पावडर वापरली आहे. तीन चार चमचे मीठ घालायचं आहे आणि त्याबरोबर आता ही मोहरीची डाळ घालायची आहे. तर मोहरी डाळ घातल्यानंतर अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि आता जो आपण मसाला वाटून घेतला होता ना तो घालायचा आहे. तर मिरचीचं लोणचं करताना आहे ना मिठाचं प्रमाण थोडं जास्तच घालायचं, त्यामुळं मिरची व्यवस्थित टिकते. तर आता हे सर्व घातलेले मसाले मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे सर्व आता मिक्स करून झाले आपलं. तर त्यामध्ये आता आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर इथे मी चार पाच चमचे लिंबाचा रस घेतला आहे, तो पण टाकून घेतला आहे. आता परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व हे मसाल्यांचं प्रमाण पाव किलो मिरचीसाठी आहे आणि तुम्हाला जर याचं वजनी प्रमाण पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही नक्की पहा. आता सर्व मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केले, एवढा मस्त सुगंध सुटला आहे ना मसाल्यांचा, खूप छान सुगंध येतोय. आता त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे पाव किलो मिरचीसाठी ना पाऊण कप तेल घ्यायचं आहे. पाऊण कप तेल म्हणजेच इथे दीडशे ते दोनशे ग्रॅम तेल घ्यायचं. पण हे तेल आहे ना आपल्याला असंच टाकायचं नाही, तर एकदम असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गरम केल्यानंतर पण पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला ते टाकायचं आहे. तर इथे मी आपलं नॉर्मलच तेल घेतले. तर इथे पाहतो मी तेल आता मी कडकडीत गरम करून पूर्ण थंड करून घेतले. आता ते सर्व तेल आहे ना आपल्याला या मिरचीच्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. आता इथे तेल टाकून झाले, तर आता तेल आहे ना व्यवस्थित असं आता मिक्स करून घ्यायचं. पण तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल ना तर जरूर मोहरीचं तेल घाला, त्यामुळे मिरचीच्या लोणच्याला आहे ना खूप छान टेस्ट येते. तर आपण जेव्हा दुकानातून लोणचं आणतो तेव्हा पण आपण बघतो ना पूर्ण असं लोणच्याच्या वरती तेल असतं, म्हणून असं व्यवस्थित तेल टाकायचं. तेलामुळे सुद्धा लोणचं बिलकुल खराब होत नाही, व्यवस्थित राहतं. आता हे सर्व तेल मसाले व्यवस्थित आता मी मिक्स करून घेते. तर इथे सर्व व्यवस्थित मसाले आता आपले मिक्स करून झालेत. तर इथे मी लिंबाचा रस वापरलाय, तुम्ही पाहिजे तिथे व्हिनेगर वापरलं तरीसुद्धा चालेल, पण एवढंच आहे की आपण इथे लिंबाचा चार ते पाच चमचे रस वापरलाय तर तुम्ही व्हिनेगर टाकताना आहे ना फक्त एक दोन चमचेच घाला, कारण व्हिनेगर आहे ना खूप असं स्ट्रॉंग असतं. तर इथे आपलं तयार आहे मस्त असं एक दोन वर्ष टिकणारं मिरचीचं लोणचं. आणि हे स्टोअर कसं करायचं तर हे बिलकुल असं मेटलच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही, तांबे, पितळ किंवा ॲल्युमिनियम या भांड्यामध्ये बिलकुल ठेवायचं नाही, स्टीलमध्ये सुद्धा नाही ठेवायचं, कारण आपण यामध्ये लिंबू मीठ वापरलेले आहे, त्यामुळे भांड्यांना असे होल पडतात आणि लोणचं पण व्यवस्थित राहत नाही, खराब होतं. तर हे स्टोअर करताना अशी स्वच्छ काचेची बरणी घ्यायची आणि त्यामध्येच असं भरून ठेवायचं. तर हे मिरचीचं लोणचं लगेच खाण्यासाठी तयार नाही आहे, यामधील मसाला तुम्ही खाऊ शकता, पण हे लोणचं दोन तीन दिवस मुरलं ना नंतर मग छान लागतं. सध्या मिरच्या ह्या थोड्या अशा कडक आहेत, दोन तीन दिवसात त्या अशा सॉफ्ट होतात, मग खायला खूप असं छान लागतं. तर असं मिरचीचं लोणचं नक्की करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे, झटपट होतं आणि दहा मिनटात तयार होतंच, पण टिकायला एक दोन वर्ष टिकतं. फक्त दररोज घेताना आहे ना बिलकुल असा ओला हात वगैरे लावायचा नाही, चमच वगैरे घेताना सुक्काच घ्यायचा, त्यामुळे ते टिकायला मदत होते. आणि हे लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर आहे ना दररोज दिवसातून एकदा तरी चमच्याने पूर्ण तळापासून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे मिरचीला बिलकुल अशी बुरशी वगैरे येत नाही, एकदम व्यवस्थित टिकतं. फ्रीजमध्ये वगैरे काहीच ठेवायची गरज नाही, बाहेरच हे लोणचं आरामशीर टिकतं. इथे बघितलं ना किती छान आपलं मिरचीचं लोणचं तयार आहे, बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटेल असंच झालंय. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण असं लोणचं मी आता बरणीमध्ये भरून घेतलंय, पूर्ण एक बरणी भरली आहे माझी. तर मस्त हे लोणचं करून बघा एकदा नक्की. आणि जर तुम्हाला वाटलं तेल थोडंसं कमी वाटतंय, पण तेल काही कमी पडत नाही, कारण ह्या मिरच्या जसजशा मुरतील तसतशा त्या खाली बसतात आणि तेल असं वरती येतं. पण वाटलंच कमी तर थोडंसं तेल गरम करून पूर्ण थंड करून परत त्यावरती टाकू शकता तुम्ही. तर भरून झाल्यानंतर आहे ना व्यवस्थित असं बरणीला मस्त झाकण लावायचं. आता हे झाकण बंद करून आहे ना हे बरणी Kitchen वर वगैरे नाही ठेवायची, थोडी साईडला ठेवून द्यायची, म्हणजे तिथं असं गरमी वगैरे लागत नाही आणि लोणचं खराब होत नाही. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.